पुण्य श्लोक राजमाता आईल्या गाहोलकरांचा पुण्य श्लोक राजमाता आईल्या गा होलकरांचा पुण्य श्लोक राजमाता आईले देव होलकर यांच्याबद्दल मागील काही एक दोन दिवसामध्ये फेसबुकच्या माध्यमातून एक पुणे जिल्ह्यातला पुणे जिल्ह्यातला एक नागरिक त्यानं अहिल्यादेवींबद्दल एक सुनील गोपाळराव उभे असं त्याचं नाव आहे त्यानं अहिल्यादेवींबद्दल विधान केलंय आणि याच गोष्टीचा निषेध करण्यासाठी करमाळा तालुक्यातील सर्व जे काही अहिले बघतायत त्या सर्वांनी आज पोलीस स्टेशनला येऊन त्याच्यावरती कारवाई करावी आणि जी काय कठोरात कठोर शिक्षा आहे ती त्यावरती करण्यात यावी अशा प्रकारची मागणी सर्वांच्या वतीनं करण्यात आलं खरंतर आपण बघताना अहिल्यादेवींचं काम हे पूर्ण सर्व समाजासाठी होतं सर्वांसाठी होतं पण समाजामध्ये कुठेतरी हे असे नालायक वृत्तीचे लोक खरंतर यांना शिव्यापेक्षा बेकार शब्दामध्ये जोरदार मारहाण करून सांगायला पाहिजे अशा पद्धतीची नालायक वृत्ती आहे त्याला पोलिसांनी आणि सर्व नागरिकांनी ठेचून काढलं पाहिजे अशा प्रकारची भूमिका घेऊन अखंड करणार तालुक्यातून या ठिकाणी सर्व युवा वर्ग आणि नागरिक या ठिकाणी येऊन त्या नराधामाला आज कटोरात शिक्षा व्हावी अशा पद्धतीची मागणी केलेली आहे संबंधित व्यक्ती त्या व्यक्तीशी कोणी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला त्या व्यक्तीशी काही अहिले प्रेमी व्यक्तींनी संपर्क करून त्या बाबा तू अशा प्रकारचं वक्तव्य करतोय अशा प्रकारचा कर। प्रश्न विचारला असता हा मी वक्तव्य केलंय तुम्हाला काय करायचंय ते करा अशा पद्धतीची उत्तरं त्याच्याकडनं येतात त्याच्यामुळं तर ही संतापाची लाट सर्वत्र उसळलेली आहे त्यामुळं तो कुठं जर बाहेरच्या ठिकाणी नागरिकांना सापडला तर त्याला जसेच तसं उत्तर कार्यकर्ते देतील <laughs> आता जे हे वक्तव्य जे अशा प्रकारचे केले जाते कुठे समाजामध्ये अशा वक्तव्याने तेढ निर्माण होण्याची दाट शक्यता दिसून येते काय सांग शंभर टक्के कारण की हे जे आपण एका समाज समाजातल्या नेत्याबद्दल बद्दल किंवा समाजातलं जे काय आपलं श्रद्धास्थान आहे त्याबद्दल विचार न करता कोणत्याही जे काही समाजातले शब्द असणार आहेत त्याबद्दल अशा पद्धतीने जागा दाखवून दिली त्यानंतरच या समाजामध्ये कुठेतरी बदल दिसेल अशा पद्धतीची या सर्व पुण्यश्लोक राजमाता अहिल्या राणी होळकर यांच्याबद्दल जो कोणी समाज कंटक आहे सुनील मुगे नावाचा त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून पुण्यश्लोक अहिल्या राणी होळकर यांना यांची बदनामी केलेली आहे आणि श्लोक लोक आहिल्यागाने होळकरांचं काम आपल्याला सर्वांना माहिती आहे आपण बहुजन समाजासाठी श्लोक लोक आहिल्यागानी होळकरांचं काम प्रेरणा आहे आपण पाहिलं असेल आणि असे जर आपल्या आमच्या महापुरुषांची महामाताची बदनामी करण्याचा कोणी कट करत असेल आणि कोणी बदनामी करत असेल तर पोलिसांनी माझ्या माहितीप्रमाणे त्याला वेळी जाळा घातला पाहिजे अन्यथा जर तुम्ही कायदा तुडत असाल कायदेही तुटत असाल तर आम्हाला हातात घेण्याची वेळ आली नाही पाहिजे असाही या माध्यमातून आम्ही इशारा देतो जो कोणी नारादम आहे त्याला तातडीनं अटक झाली पाहिजे त्याच्यावरती चांगली कलम लावून त्याला अटक त्याला जेलमध्ये टाळलं पाहिजे अशा लोकांना जामीन नाही झाला जा पाहिजे आणि जे काही न्यायप्रविष्ट विषय असतात न्यायाधीश असतात किंवा वकील असतात त्या वकिलांना विनंती करू पाहतो की महापुरुषांची बदनामी करणारा कुणीही असो त्याला जामीन नाही मिळाला पाहिजे आणि विशेषतः त्याचं वकीलपत्रही तुम्ही घेऊ नका तो भावनेच्या भारतात बोलला असेल किंवा त्यांनी काही जी काही घटना केलेली असतील त्या अशा घटनांना आपण वेळीच आळा घातलं पाहिजे या माध्यमातून मी आपल्या प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून सांगू इच्छितो पण वीस लोक राजमत्ता येणार आणि होत यांच्याबद्दल सुनील गोपाळराव उभे राहणार मुळशी आणि पुणे जिल्हा त्या नारादामानं पुनिष्क राजमता देवी होरकर यांच्या बाबतीत फेसबुक पेस्वु, फेसबुकवर जो जय मल्हार या फेसबुक पेजला त्याने गलिच्छ भाषेत कमिट केली त्याचा मी प्रथम महाराष्ट्राच्या वतीनं करमाळा तालुक्याच्या वतीनं सकल धनगर समाजवतीनं त्याचा प्रथम हे निषेध करतो तर त्या नारामाला आमची एकच इच्छा चथ ज्या ठिकाणी सापडेल त्याचं समाजबांधव त्याचं कोण काळ केल्याशिवाय राहणार नाही आणि अशा समाज बांधवाला हो अशा या कंटकाला पोलीस प्रशासनं वेळेस ताब्यात घेऊन त्याचा बंदोबस्त करावा आणि त्याला जशाच तसं उत्तर आली माध्यम समाज माध्यमातून त्याला जाणार आहोत धैवाट त्याच्यावरती फेसबुकवरती सुनील दुबे नावाच्या युवकांना जे कमेंट केली त्या कमेंटच्या विरोधात आम्ही आज या करमाळा पी आय पोलीस स्टेशन पी आय साहेब यांना निवेदन दिलेलं आहे तरी माझी सरकारला विनंती की एस पुणे एस पी यांनी कृपा करून त्याला अटक करून त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा अन्यथा या गोष्टीचा किंवा त्याच्या केलेल्या बेताल वक्त्याचा या करमाळा शहरातून करमाळा तालुक्यातून त्याची ठिणगी पेटून अख्ख्या महाराष्ट्रभर हा धनगर समाज पेटल्याशिवाय राहणार नाही त्याच्यामुळं मी तुमच्या माध्यमातून मान्य महारा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करतो की वेळीच ह्या विष्माचे मुसक्या आवळाव्यात अन्यथा मी या करमा तालुक्यातून जाहीर आवाहन करतो की काही दिवसात का जर त्याच्यावर कारवाई झाली नाही तर करमाळ्यात आम्ही तीव्र प्रकारचं आंदोलन करू आणि त्याला धनगर समाज काय आणि आमच्या आदर व्यक्तींवरती जर अशा कमेंट जर इथून पुढे जर आल्या तर त्याला मुसक्या आम्ही स्वतःहून कायदा हातात घेऊन आवलू या महाराष्ट्र शासनाला आमची विनंती की त्यांनी वेळेस त्याच्यावरती कारवाई करावी महाराणी अहिल्यादेव होकर यांच्या जे वक्तव्य केलं आहे त्या वक्तव्याचा मी जाहीर निश्चित करतो आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या वक्तव्याचा पडसाद उमटलेला आहे प्रत्येक घराघरामध्ये सुद्धा अहिल्यादेवी यांविषयी जे बोललेलं आहे त्याचा निश्चित प्रत्येकजण करत आहे आणि आम्ही करमाळा तालुक्यातील सकल धनगर समाजाच्या वतीने आज निवेदन दिलेले आहे आज निवेदन दिलं यावर थांबलो असं नाही जर त्याच्यावर कारवाई नाही झाली तर पुढच्या काळामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू